आता बघा, आपला भारत डिजिटल इंडिया होतोय, तशातच आपली जी ओळखपत्र आहेत जसं की Aadhaar card, PAN card, voter I D, licence हे सगळं देखील डिजिटल माध्यमातून आपल्याकडे उपलब्ध आहे. पण अजूनही बऱ्याच लोकांकडे हे सगळे डिजिटल माध्यमांमध्ये उपलब्ध नाही. म्हणजे काळानुसार हे सगळ्या गोष्टी बदलत गेल्या, मात्र लोकांनी ते स्वीकारणं जरा टाळलं असं म्हणायला हरकत नाही. पण हा बदल स्वीकारणं किती महत्वाचं आहे हे कदाचित अजून त्यांना कळलेलं नाही. म्हणून सरकारने एक नवीन निर्णय घेतलाय. ज्या पण व्यक्तीचे ओळखपत्र मोबाईल नंबरशी लिंक नसतील म्हणजेच डिजिटल नसतील त्यांचे पॅन कार्ड एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून निष्क्रिय म्हणजेच एक्सपायर करण्यात येणार आहे. पण का एक्सपायर करण्यात येणार आहे? तर ज्या आधार कार्ड आणि पॅन कार्ड मोबाईल नंबरशी लिंक नाहीत त्यांचा चुकीचा वापर करून अनेक फसवणुकीचे कामं होऊ शकतात. तुमचं जरी पॅन कार्ड मोबाईल नंबर सोबत लिंक नसेल तर तुमच्या पॅन कार्डचा वापर करून एखादा व्यक्ती तुम्हाला फसवू शकतो, कारण नंबरच लिंक नसेल तर तुम्हाला ओटीपी येणार नाही आणि ओटीपी आला नाही तर पॅन कार्ड सहज वापरता येतो. पण मग आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की नेमका मोबाईल नंबर लिंक कसा करायचा, तर याबद्दल देखील आपण व्हिडिओमधनं बोलणार आहोत. सोबतच पॅन कार्डची सुरुवात कुठून झाली, काळानुसार त्यात काय काय बदल होत आले हे सगळं देखील मी तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार, मी अर्णित जोशी आणि आपण पाहतात Cut To Cut. तर आपण पहिले तर पॅन कार्ड हा का असतो, त्याचा उपयोग काय आहे हे जाणून घेऊयात. तर permanent account number म्हणजेच पॅन हा भारतीय आयकर विभागाकडून लॅमिनेटेड कार्डच्या स्वरूपात जारी केलेला दहा अंकी अद्वितीय अल्फा न्यूमेरिकल ओळखपत्र आहे. भारतातल्या जवळपास सगळ्याच आर्थिक व्यवहारासाठी हा एक महत्त्वाचा दस्तऐवज आणि राष्ट्रीय स्तरावरती मान्यता प्राप्त ओळखपत्र म्हणून काम करतो, ज्यामुळे एका व्यक्तीचे सगळे व्यवहार एकाच ओळखपत्राशी जोडलेले असतात. एकाच ओळखपत्राशी सर्व आर्थिक व्यवहार जोडणे म्हणजे प्रत्येक व्यक्तीच्या सगळ्या आर्थिक व्यवहारांची एकच युनिक आयडी असणे. यामुळे आयकर विभाग सगळ्या आर्थिक क्रियाकलापांचा मागोवा घेऊ शकतो, कर चोरीला आळा घालू शकतो आणि करदात्यांच्या संख्येमध्ये वाढ करू शकतो. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर कल्पना करा की तुमचे सगळे बँक खाते, गुंतवणूक, मालमत्ता आणि इतर आर्थिक व्यवहारांची माहिती एकाच नंबरशी जोडलेली आहे, ज्यामुळे सरकारला तुम्ही काय करत आहात हे सहज समजतं. या ओळखपत्रावर जो विशिष्ट नंबर असतो त्या दहा अक्षरांची देखील एक वेगळ्या पद्धतीची रचना आहे. ती अशी की पहिले तीन अक्षर वर्णमालेतले, उदाहरणार्थ ए टू झेड मधले कुठलेही तीन, चौथं अक्षर येतं ते तुमच्या ओळखपत्राच्या प्रकारानुसार, म्हणजेच व्यक्तीसाठी काढलाय, कंपनीसाठी काढलाय किंवा एखाद्या फर्मसाठी काढलाय तर त्यानुसार व्यक्तीसाठी पी, कंपनीसाठी सी तर फर्मसाठी एफ वापरला जातो. पाचवं अक्षर असतं ते व्यक्तीच्या आडनावाचं पहिलं अक्षर किंवा कंपनीच्या नावाचं पहिलं अक्षर, आणि त्यानंतर चार अंक येतात ते शून्यापासून ते नऊ हजार नऊशे नव्याण्णव पर्यंत कुठलेही चार अंक, आणि शेवटचं अक्षर असतो ते एका वर्णमालेला तपासणी अंक. असा हा नंबर आपल्या आर्थिक व्यवहाराबद्दल माहिती साठवतो आणि ते सरकारपर्यंत पोहोचवतो, ज्यामुळे बरेचसे स्कॅम थांबवता येतात, कर न भरणाऱ्यांवर ऍक्शन घेता येते. पण या पॅन कार्डचा बराच उपयोग आहे आणि याची एक्सपायरी डेट देखील नाहीये, म्हणजे जोपर्यंत माणूस जिवंत आहे, जोपर्यंत जगतोय तोपर्यंत हे पॅन कार्ड त्याला वैध आहे. आता खरं तर आपण या सगळ्याबद्दल बोललो, पण या पॅन कार्डची सुरुवात कुठून झाली हे तुम्हाला माहिती आहे का?
तर एकोणीसशे बहात्तरच्या आधी म्हणजे पॅन कार्ड निर्माण होण्याआधी करदात्यांची ओळख जनरल इंडेक्स रजिस्टर क्रमांकाद्वारे केली जात होती. ती राष्ट्रीय पातळीवर नव्हती, त्यामुळे चुकीचे ओळख पटवणे किंवा वेगवेगळ्या प्रदेशांमध्ये चुकीच्या आर्थिक इतिहासाचा मागोवा घेण्यात अडचण निर्माण होत होती. त्यामुळे एकोणीसशे बहात्तर ला करदात्यांसाठी एक राष्ट्रीय ओळख क्रमांकाची संकल्पना सुरू करण्यात आली. एकोणीसशे शहात्तर मध्ये सगळ्या करदात्यांसाठी पॅन कार्ड हे अनिवार्य झालं. त्यानंतर बऱ्याचदा त्याचं स्वरूप बदललं. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये एकशे एकोणचाळीस अ अंतर्गत पॅन कार्डचं स्वरूप बदललं. एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चारच्या मध्ये ज्यावेळी भारतामध्ये संगणक ही संकल्पना भारतीयांनी बघितली त्यावेळी पॅन कार्डला डिजिटलाइज करण्यात आलं. त्यामुळे व्यक्तीच्या हातात ओळखपत्र स्वरूपात पॅन कार्ड असायचं, मात्र त्याचा सगळा डाटा हा सरकारकडे कम्प्युटराइज्ड असायचा. त्यामुळे सरकार सगळ्या आर्थिक व्यवहाराचा मागोवा घेऊ शकत होती. मात्र दोन हजार पाच नंतर अनेक चुकवेगिरीला सुरुवात झाली. विविध मार्गाने लोक पॅन कार्डचा चुकीचा वापर करत होते. त्यामुळे सरकारने बँक खाते उघडणे, विशिष्ट मर्यादेपेक्षा जास्त मालमत्ता खरेदी विक्री करणे आणि म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करणे यासारख्या कर भरण्यापलीकडे असलेल्या विस्तृत आर्थिक व्यवहारासाठी पॅन कार्ड अनिवार्य केलं. आणि अलीकडेच्या घडामोडी म्हटलं तर दोन हजार सतरा पासून ड्युप्लिकेशन आणि फसवणूक रोखण्यासाठी पॅन कार्डला आधारशी जोडणे अनिवार्य करण्यात आलं. दोन हजार वीस मध्ये आधार पडताळणीवर आधारित त्वरित ई पॅन सुविधा सुरू करण्यात आली. दोन हजार चोवीस मध्ये सरकारने सर्व व्यावसायिक आस्थापनांसाठी पॅनला एक सामान्य ओळखकर्ता म्हणून वापरण्याचा प्रस्ताव मांडला. आणि आता दोन हजार पंचवीस मध्ये पॅन कार्ड मोबाईल नंबरशी लिंक करून घेण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलाय की एक जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत जर पॅन कार्ड मोबाईल नंबरशी लिंक नसेल तर ते एक्सपायर करण्यात येईल. त्यामुळे बऱ्याच पॅन कार्डच्या गैरवापराचे प्रकार थांबवता येतील, फसवणुकी टाळता येतील. तर आता मोबाईल नंबर पॅन कार्डशी लिंक कसा करायचा हे मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. पहिले तर तुम्हाला मोबाईल नंबर लिंक करण्यासाठी अधिकृत आयकर ई फिलिंग पोर्टल किंवा U T I I T S L या पोर्टलवर जाऊन मोबाईल नंबर अपडेट करावा लागेल. म्हणजे ई फिलिंग पोर्टलमध्ये जर तुमचं अकाउंट असेल तर ही सगळी प्रक्रिया तुम्हाला सोपी जाईल. मात्र नसेल तर गव्हर्नमेंटच्या अधिकृत U T I I T S L या वेबसाईटवरून तुम्हाला मोबाईल नंबर लिंक करण्यासाठी रिक्वेस्ट टाकता येते, जेणेकरून पंधरा दिवसाच्या आत तुमची प्रक्रिया पूर्ण होऊन तुम्हाला नवीन पॅन कार्ड घरपोच मिळतं. हा, पण महत्वाचा मुद्दा की पॅन कार्डला नंबर लिंक करण्याआधी आधार कार्डला तुमचा नंबर लिंक असायला हवा आणि आधार पॅन एकमेकांशी लिंक करण्यासाठी खाली दिलेल्या साईटवर जाऊन आधी लिंक आधार हा ऑप्शन निवडा. तुमच्या PAN card number, Aadhaar card number आणि मोबाईल नंबर तिन्ही तिथे प्रविष्ट करा आणि तुम्हाला जो ओटीपी येईल तो व्हेरीफाय करून पॅन कार्ड आधीच एक्सपायर झालेलं असेल तर हजार रुपये भरून प्रक्रिया पूर्ण झाल्यावर क्विक लिंक्स आणि मग लिंक आधार स्टेटस मध्ये जाऊन तपासावा लागतो. ही सगळी थोडक्यात प्रक्रिया झाली. आता याचं महत्व काय, तर सरकारने एक तारखेनंतर तुमचं पॅन कार्ड एक्सपायर केलं तर तुमचं सध्याचं बँक खातं आणि गुंतवणूक सुरक्षित राहतील, पण तुम्ही नवीन गुंतवणूक, शेअर ट्रेडिंग किंवा केवायसी अपडेट सारखे आर्थिक व्यवहार करू शकणार नाही. या व्यतिरिक्त तुमचा पगार जमा होणे किंवा S I P auto debit देखील फेल होऊ शकतं. नवीन बँक खातं उघडणं, गुंतवणूक करणं किंवा रिडीम करणं यात अडथळा येऊ शकतो. I T R filing किंवा टॅक्स कंप्लायन्स थांबेल, म्हणजे तुमचा पैसा सुरक्षित असला तरी पॅन पुन्हा सक्रिय होईपर्यंत आर्थिक व्यवहार आणि कराशी संबंधित सर्व कामं ठप्प होतील. मग आता तुम्हीच विचार करा, स्वतःची गैरसोय करून घ्यायची की थोडे पैसे खर्च करून पुढची वाटचाल सुरळीत करायची. जी प्रक्रिया मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितली ती जर तुम्ही केली तर थोडक्यात तुमचं पॅन कार्ड अपडेट होऊन तुमच्यापर्यंत येईल. त्यामुळे आता वेळ घालवू नका, एकच महिना उरलाय, लवकरात लवकर पॅन कार्ड अपडेट करून ठेवा, नाहीतर सगळे आर्थिक व्यवहार विस्कळीत होतील. आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी कट टू कटला सबस्क्राईब करा.